फक्त एक काम करा, वारकरी संप्रदायाच्यामधून ओळखा, वगळा, हा अंधश्रद्धेमध्ये येत नाही. मग ते शासनाला करावं लागलं. तेव्हा शिंदे म्हणून तिथं PS होते आणि मला वाटतं शिवाजीराव मोघे समाज कल्याण मंत्री होते आणि माझं नागपूरच्या अधिवेशनामध्ये भाषणसुद्धा मला करायला लावलं वळसे पाटलांनी त्या ठिकाणी याच्यावरती.
शास्त्री महाराज, आतापर्यंतच्या कुठल्याही राजकीय माणसांना, शासनाला वारकरी संप्रदायाच्या लोकांच्या आरोग्याची काळजी घ्यावी असं वाटलेलं नाही.
हो. हां. नाही.
डॉक्टर अमोल कोल्हे यांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे याविषयी तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, हा स्तुत्य उपक्रम आहे. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असताना वारकरी संप्रदायाचं काम करतोय, पण आम्हाला आतापर्यंत कोणीही आमची नोंद घेतली नाही, काळजीही घेतली नाही. पण आज आणि सुरक्षा कवचाच्या माध्यमातून खासदार साहेबांनी ही आमची वारकऱ्यांची काळजी घेतली, त्याबद्दल आम्हाला आनंदही आहे आणि आम्ही कृतज्ञताही व्यक्त करतो का त्यांनी आमच्या वारकऱ्यांची काळजी घेतल्याबद्दल.
अमोल कोल्हे यांच्याबद्दल तुमच्या सदिच्छा शुभेच्छा काय?
नाही, अमोल कोल्हेंसारखे संसदरत्न जर संसदेमध्ये असतील ना, तर छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य ज्याप्रमाणे रयतेकरता होतं त्यांचं कार्य हे सतत टिकून राहील. आणि निश्चित मला असं वाटतं वारकऱ्यांची पुन्हा पुन्हा ते काळजी घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज तुकोबारायांची काळजी घेत होते, त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची मालिका करणारे, पात्र करणारे, संभाजी महाराजांची मालिका करणारे, त्यांनी तुकोबारायाप्रमाणे आमची काळजी घेतली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
वारकऱ्यांची सतत काळजी घेण्यासाठी 2024 साठी त्यांना काय सदिच्छा शुभेच्छा?
नाही नाही, आम्ही वारकरी फक्त शुभेच्छा देऊ शकतो, याच्या पुढे आम्ही काय करू शकत नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.